आज आपल्याला करायची आवऱ्याच्या शेंगाची भाजी. त्याला लागणारे साहित्य: हे लसण घेतला, कांदा घेतला छान चिरून, कोथिंबीर घेतला, कढीपत्त्याची पानं घेतले, एक टमाटर घेतलं, कराळ घेतलं, तीळ, शेंगदाणे, हिरव्या मिरच्याचा ठेचा घेतला कुटून. आता करायची छान आवऱ्याच्या शेंगाची भाजी.
आता ठेवली गॅसवर कढई, त्याच्यात टाकलं दोन उबळ्या तेल, एक चमचा टाकलं जिरं, एक चमचा टाकली मोहरी, एक आता घेतला कांदा टाकून. आता त्याला छान घ्यायचं परतून. आता झाला थोडा तांबडा, आता टाकायचा लसण. लसण बी तांबडा होस तर क हे होऊ द्यायचा तेलात. आता तांबडा झाला, आता घेतला कढीपत्ता टाकून. आता घ्यायचा सांबार टाकून. आता घ्यायचं त्याला खालवर करून केलं. आता आता टाकायचं टमाटर. टमाटर घेतलं, आता एका हे करून छान होऊ द्यायचं नरम. नरम होस तर घ्यायचं परतून त्याला. नरम झालं की टाकायचा ठेचा. आता ठेचा घेतला टाकून. आता घ्यायची हळद टाकून. आता घ्यायचं तीळ कराळाची चटणी टाकून. तीळ कराळाची चटणी टाकली, आता घेतलं खालवर करून. आता घ्यायची शेंगदाण्याची पूड टाकून. शेंगदाण्याची पूड टाकली की आता खालवर करून घेतलं. खालवर करून घ्यायचं छान. चवीनुसार मीठ टाकायचं.
चटणी
आवऱ्याच्या शेंगा टाकून द्यायच्या. आता घ्यायचं छान खालवर करून. खालवर करून घेतले. आता भाजी चांगली खालवर करून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायची.
झाले आता छान शेंगा. आता घ्यायच्या उतरून.
आता एका भांड्यात काढून घ्यायची. पहा किती मस्त झाली आवऱ्याच्या शेंगाची भाजी. आता घेतली एका भांड्यात काढून.
आईच्या रेसिपीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thanks for watching.